इथना गुफा आहे. ह्या दोन साईड, ही एक साईड आणि ही एक साईड, तिन्ही साईड दिसतात. इथे बघा पाणी, हा इकडे खोल नसेल पण तिकडे खोल नक्कीच असेल. परत उतरायला चाललोय त्याच रस्त्याने. उतरायला तर जरा हार्ड पडणार आहे तिथे मध्ये मध्ये, तर एवढा हार्ड नाही पडणार. जाऊया आपण, उतरूया. बसून उतरायला लागतंय. तशी शूजला ग्रीप आहे चांगली. इकडनं पब्लिक सगळी जमा झाले, वरडतात ते लोक. चला मागे, चला मागे, उतरायला जागा नाही ना. सगळे लोक वरच चढतायत, उतरतायत, त्यांना उतरून नाही देत. एक गुफा आहे, मगाशी नाही दाखवली तुम्हाला. हे बघा मस्त आहे, इथं पण गार आहे एकदम. काय कसली गुफा आहे काय आयडिया नाही, इथे लिहिलंय पण नाही. काहीतरी असेल तेव्हाच्या टायमाचे सैनिक वगैरे राहत असतील.
एवढे मला नाही, मी तुला का नेते?
खाली बस तू पूर्ण.
काय जाताना बघ या गडावरनं आम्ही आलो खाली, इकडनंच जवळून रस्ता होता एक खावाला, इथनं आलो ह्या साईडला. आता इथनं त्या टोकीला जाऊ, तिकडून मग कुठनं तरी, हां तो बघा तिथून त्या साईडने जाऊन तिकडे जाऊन, तिकडून मग परत त्या साईडने खाली जाऊन त्या एकदम टोकाला जाऊन मग परत येऊ आणि येताना ह्या टोकेला भेट देऊ आणि बघू. बहुतेक इथनं आहे रस्ता की काय माहीत नाही. इकडनं त्या तिकडे जाऊन नाही तर मग इकडूनच परत येऊन तिकडे जायला लागेल, ह्याच्या मागून फिरून त्या साईडला. बघूया, मजा येईल. आता तर अर्धे जण मागे आहेत, त्यांचीच वाट बघतोय. आता खालच्या साईडला आणि मी इकडनं एकटाच जातोय वर. बघूया, ते लोक तर अर्धे मागे आहेत. मला टोकावर पूर्ण जायचं आहे. तिकडनं खालती उतरायला असेल मी तिकडनं उतरेल. हा ब्लॉग पण जरा मोठा झाला असेल, पण तुम्हाला हा गड पूर्ण एकूण एक जागा एक्सप्लोअर केलेत. कुठे ना कुठे छोटी ना छोटी जागा राहिली असेल, बाकी काय नाही. कुठे राहिली माहिती आहे, जो तो चोर दरवाजा आहे ना, तिकडनं आम्ही आलो नाही, तिकडनं जाणार पण नाही, कारण की गाड्या ह्या साईडला आहेत ना, तेवढी जागा राहिली. बाकी आता चढतंय म्हणून जरा दम लागतंय. 1 वाजलाय. हा बघा गड साईडला आलेलो वरती. इकडे पण काय नाही, टेकडी अशी इथनं ती साईड दिसते आणि इकडची साईड दिसते. म्हणजे ह्या दोन साईड, ही एक साईड आणि ही एक साईड, तिन्ही साईड दिसतात.
हे बघा मस्त व्ह्यू आहे. इकडनं मग आता डायरेक्ट तिकडे जाऊया, तिकडून मग तिकडे. आता बघा इकडनं उतरायला रस्ता बघा कसा आहे, जरा हार्ड आहे. <laughs> इकडनं मग तिकडे जाऊया, ती टोक लास्ट आहे, मग तिथनं रिटर्न येऊया. आता ह्यांना उतरू द्या, मग मी उतरतो पटापट. हे चप्पल वगैरे घालून आलेत ना म्हणून त्यांना जमत नाही. आता आलो इकडे खालच्या साईडला वरून, तिकडून एकदम वरतून
आता 2 मिनिटं बसली.
तो का त्या टोकावरून आलो एकदम. चला इकडं काय
नजारा बघ.
एक डोल्याने <laughs> इथनं वरतून जायचा का खालतून जायचं? इकडनं पण चढू शकतो आणि इथनं पण डायरेक्ट जाऊ शकतो. आणि इथनं खालून खालून जायला एक जागा आहे, हे बघा इकडे जाते ती जागा, इकडून जातात. आम्ही तर इकडनं जातोय. हा गेट पुढं जायचं आहे ना, चला पुढं.
कुठे
इकडं बघा केवढा आहे, तिकडून आलोय आम्ही आता पूर्ण तिकडून. मुला तरी त्याच्या मागून लयच चालतंय सकाळपासून. आणि इकडे खालती बघा इकडून जातो तिकडे. इथे बघा गणपतीची मूर्ती आहे,
कुठे मूर्ती आहे गणपतीची?
हे काय मागं
गणपती बाप्पा.
जाऊया, तिकडेच सगळे गेलेत. काय नाही इथे बघा, इथे परत कुठे चढून वरती काय आहे काय माहित. जाऊया आपण डायरेक्ट. जातो पहिला पुढून जाऊन येतो. सगळे पुढेच गेलेत आणि फोटो काढत होते. इकडे आलेलो, ही गल्ली एक येते खालतून खालतून खाली खालीच जाते. पुढे पुढे खोल बघा किती होत जाते. पुढं काय आहे काय माहित, लय खोल आहे. हे बघा हा एक खड्डा आहे कसला आहे काय, त्यामध्ये ना पाणी भरलंय. किती खोल आहे काय, खोल असेल मला तर वाटतंय.
आता लय गरमी व्हायला लागली जरा, पण मध्येच गार गार वाटतं. हे बघा, फुलं भेटलेली. फायनली पूर्ण पोचलो इकडे. इथे पण जातो खाली, त्याला वरती बघूया. चला मंदिर. आता फायनली आलो इकडे पूर्ण टोकावर. आणि इथनं आपण हे बघा डायरेक्ट खाली आहे. इथे एक हनुमानचा हे आहे, मूर्ती आहे. हे बघा ते लोक खाली गेले. खालच्या साईडला आलोय. हा बघा इथनं गुफा आहे. आता हा वाला पॉइंट पण फिरून चाललो आहे. इथे बघा पाणी, हा इकडे खोल नसेल पण तिकडे खोल नक्कीच असेल. छोटे छोटे मासे पण आहेत. ह्याला ना हत्ती बुरुज बोलतात. इथनं तर खोल आहे, बहुतेक पाणी साठवायसाठीच हे केलं असेल खड्डा. तो बघा प्रॉपर हत्ती दिसतोय इथनं बघा, दोन कान. त्याच्या आतमध्ये पण जातो आता, फटाफट जाऊया जरा. आता हे लोक घरी निघायचा प्लॅन करतायत आणि तिकडची साईड एक बाकी आहे, ते बोलतात नाही जायचं, तर पण झाला तर मी जातो लगेच, मला टाईम नाही लागणार जाऊन यायला. इकडं बघा तर या. आणि बघा इथं तर आता बाकी राहिले ना, इथं जातो आता चढायला. आलेलं पूर्ण वर. त्याचा पोला आहे. काय काय
सूप घेते बसायचं फोटो बिटो घेतो.
दाखव के हात. इतना चढायला जरा हार्ड आहे, बाकी उतरायला पण हार्डच आहे.
पॉईंट पण फिरून झालाय, आता राहायला येतो एकच त्या साईडचा. बघूया, चान्स भेटला तर जातोच नक्की. फायनली इथनं निघालोय आणि आता हे लोक सगळे नाही नाही बोलतात तिकडे जायला, म्हणून तिकडे जात नाही. बाकी हे बघा पुढे गेलेत, जातो आता इथनं. शेवटचा व्ह्यू बघा. बाय the way, हे गड वगैरे फिरतो ना तेव्हा किती किती म्हणजे किती पण फिरलं तरी मला म्हणजे असं काय हेच नाही वाटत दमलोय वगैरे काय. पाहिजे तेवढं फिरलो तरी काय नाही वाटत. बस इथं आलेलो तर इकडनं जायला आहे. हनुमानची मूर्ती आहे. आता ना फक्त हा वाला पॉइंट राहिला. काय जाऊया?
संजीवनी पॉईंटला जाऊ आपण, त्या तिथेच बाहेर पडणार आहेत ना, तिथून वरती जाऊ.
हा पॉइंट मेन आहे ना, पण इथं नाही जात आता हे लोक, म्हणून हा पॉइंट सोडूया. छोटासा ब्रेक घेतलाय. बघा इकडे पूर्ण सावली आहे या साईडला, सगळी पब्लिक बघा येते. हा बघा इथं तिसरा गेट आहे. मी पोचलो आता इथं. ह्या बघा, ह्या एक नंबर दरवाजाजवळ पोचलोय. बघा इथं गेट हा वाला मस्त दिसतोय. इकडनं जाऊया खाली. हा सर्वात पहिला दरवाजा आहे मला वाटतं. आणि हे बघा इकडनं पाणी वगैरे लोक घेऊन येतात एवढ्या वर. स्ट्रगल आहे इकडे पण, मस्त दिसतं व्ह्यू. दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडनं हे लोक पाणी वगैरे आणतात, ते पण दोन दोन, एक पण हात खाली नाही. झालोय ऑलमोस्ट खाली. शूजची लेसच खुलली, लावतो लेस.
आता जरा पुढे येऊन जरासा इथे थांबलोय, बाकी सगळे मागेच आहेत. तर आता एकच जागा राहिली आपली बस, बाकी तर काय राहिले नाही. आता इथनं डायरेक्ट गाडीत जाऊया आणि मग सगळे आले की मग जरा जेवून वगैरे डायरेक्ट घरी. बघा आपण वरती होता एकदम. गाईज ऑलमोस्ट आलोय. बघा जायंट स्पायडर केवढा मोठा आहे. सो गाईज फायनल पोचलो, एकटाच पुढे. आता बसमध्ये दोघे जण गेले असतील, बघूया जाऊन. गडावरनं येऊन डायरेक्ट मग जरासा आराम करत म्हणजे हॉटेलपर्यंत आलो. आणि आता तरी सगळे जेवलो आणि अर्धे जेवते आता पण. तर आताच्या ब्लॉगला पण इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग खूप आवडला असेल. ह्या ब्लॉगमध्ये खूप म्हणजे खूप फिरलो आम्ही वरती, तर लय म्हणजे लय फिरलो, फक्त एक जागा राहिली. बाय चान्स कधी आलो तर पहिली जागा तीच फिरेन नेक्स्ट टाइम. तर आताच्या ब्लॉगला इथेच एंड करतो. Thanks to watching, bye bye.